हे प्रकरण असं आहे की साहेब, अ, आमच्या वडिलांना म्हणजे जे शंकर देवराव पांचाळ आहेत त्यांनी म्हणजे रा- राहण्यासाठी जागा दिलेली होती, पण तीच जागा ग्रामपंचायतीचा सरपंच बालाजी खंडोजी झुंबाड याला बळकवायची होती. एकोणीसशे नव्वद पासून म्हणजे ते जागा आमच्या अ, कब्जामध्ये दिल्याच्या नंतर दोन हजार दोन मध्ये आमच्या वडिलांनी तिथं राहण्यासाठी घर बांधलेलं होतं. त्यांच्या समाजाला एकत्र करून संघटित करून आमचं पूर्ण घर जमीनदोस्त केलं होतं आणि ह्याच पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तिथे एफ आय आर फाडलेला होता. तेव्हा सुद्धा माझ्या बापाला चोवीस घंटे एफ आय आर रजिस्टर झाला नव्हता, पण थोडेसे प्रयत्न करून त्याच्यानंतर एफ आय आर दाखल करून झाला. पण त्याच्यानंतर त्याने आपले राजकीय आमदार खासदार सगळे लावून परत तो सुटला. पण तेव्हा सांगितलं होतं की वचन दिलं होतं की मी काय काही करणार नाही किंवा तुमच्या मदत येणार नाही, घर बांधलं तर काही नाही म्हणून, आणि घर पण बांधून दिलं होतं, ते पण कच्चं. पण जेव्हा आता आम्ही घर बांधायला जातोय त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या ग्रामपंचायत पस्तीस वर्ष त्याच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पं पस्तीस वर्ष म्हणू शकता तुम्ही, म्हणजे पंचवीस वर्ष तर त्याने म्हणजे आमचा जन्म गेला तिथे चिमणीच्या उजेडावर शिक्षण वगैरे, पंचवीस वर्ष आम्हाला म्हणजे जेवढा देऊ वाटेल तेवढा त्रास दिलाय. म्हणजे सांगता सांगायला सुद्धा येत नाहीये. आणि हेच नाहीये, चार दिवसाखाली म्हणजे तहसीलदार असतील, तुमचे बीडीओ असतील, दोन दोन ग्रामसेवक सुद्धा झाले, या सगळ्यांनी मिळून जेवढा त्रास देता येईल तेवढा त्रास दिलेला आहे. लाखो रुपयाची मागणी करतायत. आता शेतकरी हा बाप माझा कुठून पैसे आणणार आहे, कुठून आणणार? आम्ही जाऊन तिकडे कंपन्यांनी दहावीस हजारच्या नोकऱ्या करतो मायबापाला पोसावं म्हणून, आणि अशा बापाला पाच पाच दहा दहा वीस वीस लाखाच्या खंडणी मागतायत. का तर त्या जागेचे लाखो रुपये करता येतात आणि वाटून घेता येतात आणि आमच्यासारख्या गरीबाला कोणाला सरळ जिरून टाकता येतात. म्हणून माझ्या आईचा मृत्यू झाला, तडपडून मेली त्या दवाखान्यामध्ये. इथे सुद्धा दवाखान्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा ऍडमिट होती या कंधारच्या दवाखान्यामध्ये, पण कुठल्याच प्रशासनाचा काहीच सपोर्ट नव्हता याच्यामध्ये. तहसीलदार सुद्धा येऊन गेले, धमकी देऊन गेले, पण प्रकरण काय निकाली माहित नाही. एका ह्याचा खोटा पंचनामा केला, पंचनाम्याचे सगळे कागद आहेत सगळे, खोटा पंचनामा केला की आम्ही एकटेच राहतोय म्हणून. पंचवीस वर्षाचा कब्जा माझ्या बापाचा आणि सगळ्या सिस्टमनी मिळून जेवढा म्हणजे त्रास देऊ वाटेल तेवढा त्रास दिला. आणि या त्रासाला कंटाळून माझ्या आईने आत्महत्या केली. आणि त्या आत्महत्याला जबाबदार जर कोण असेल, बालाजी खंडोजी झुंबाड. आणि त्याच व्यतिरिक्त की जे प्रशासन आहे, कंधारचे जे काही प्रशासन आहे ते सगळे त्याच्या ओशीज आहेत, मी तुम्हाला दिलेले आहेत. इव्हन कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे, पण याच्यावरती कुठलाही निकाल न रिकता अजूनही आरोपी फरार आहे, अजूनही आरोपी सापडलेला नाहीये.
माझी आई तर परत येणार नाहीये, पण हा लढा एवढ्यासाठीच आहे की अशा कितीतरी आई असतील, अशा पोलीस स्टेशनच्या असतील किंवा जे तुमचे तहसील असतील किंवा कुठले ग्रामसेवक असतील, या सगळ्यांच्या चक्रा मारून मारून मरतात, त्यांना कधीच न्याय मिळत नाही. आणि आज जर तुम्ही आवाज उठवला नाही, फेसबुकला सगळं लाईव्ह आहे, उठवलं नाही, माझ्या बापाचं तर ठीक आहे, पण असे कितीतरी बाप कितीतरी बाप सगळं रान लागल आणि गाव सोडून पळून जायला मजबूर होतील. एक सरपंच मेलाय तर सगळा महाराष्ट्र पेटलाय, पण आज एका शेतकऱ्याची बायकोने आत्महत्या केली, त्याला प्रवृत्त करून मारल्या गेले, त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठला पाहिजे. आणि असे लागत आहे ते सगळे खोटा पंचनामा केला की आम्ही एकटेच राहतोय म्हणून. पंचवीस वर्षाचा कब्जा माझ्या बापाचा आणि सगळ्या सिस्टमनी मिळून जेवढा म्हणजे त्रास देऊ वाटेल तेवढा त्रास दिला आणि या त्रासाला कंटाळून माझ्या आईने आत्महत्या केली. आणि त्या आत्महत्याला जबाबदार जर कोण असेल, बालाजी खंडोजी जुंबाड. आणि त्याच व्यतिरिक्त की जे प्रशासन आहे, कंधारचे जे काही प्रशासन आहे ते सगळे त्याच्या ओशीज आहेत, मी तुम्हाला दिलेले आहेत. इव्हन कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे, पण याच्यावरती कुठलाही निकाल न निघता अजूनही आरोपी फरार आहे, अजूनही आरोपी सापडलेला नाहीये. माझी आई तर परत येणार नाहीये, पण हा लढा एवढ्यासाठीच आहे की अशा कितीतरी आई असतील, अशा पोलीस स्टेशनच्या असतील किंवा जे तुमचे तहसील असतील किंवा कुठले ग्रामसेवक असतील, या सगळ्यांच्या चक्रा मारून मारून मरतात, त्यांना कधीच न्याय मिळत नाही. आणि आज जर तुम्ही आवाज उठवला नाही, फेसबुकला सगळं लाईव्ह आहे, उठवलं नाही, माझ्या बापाचं तर ठीक आहे, पण असे कितीतरी बाप कितीतरी बाप सगळं रान लागल आणि गाव सोडून पळून जायला मजबूर होतील. एक सरपंच मेलाय तर सगळा महाराष्ट्र पेटलाय, पण आज एका शेतकऱ्याची बायकोने आत्महत्या केली, त्याला प्रवृत्त करून मारल्या गेले, त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठला पाहिजे. आणि असे जे सरपंच आहेत, येस सरपंच, त्यांना डांबलं पाहिजे आणि सजा झाली पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इकडे घेणार नाहीये.
याच्यासाठी माझ्या आईची अजून आम्ही तिथून बॉडी ताब्यात घेतलेली नाहीये. जोपर्यंत तो आरोपी त्याचा not reachable आहे म्हणून आम्हाला कळवण्यात आलंय, पण जोपर्यंत तो तिथे अटक होणार नाही तोपर्यंत मी पोस्टमॉर्टमला सुद्धा जाणार नाहीये आणि आम्ही कुठली म्हणजे ते लाश सुद्धा आम्ही ताब्यात घेणार नाहीये. ही आमची शेवटची लढाई आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मदत करायची. आज माझ्यावरती बारी आली, प्रत्येक घरामध्ये माझ्यासारखा मुलगा असतो जरुरी नाहीये, हे तुम्हाला पण ठरवायचे. तुम्हाला सुद्धा हे असे जे काही फेक लोक असतील ना, यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा लढा द्यायचा आहे. आणि हा माझा एकट्याचा लढा नाही, माझी आई मरताना मला सांगून गेली, माझं उरलं आयुष्य चांगलं जगू शकलो असतं, पण असं डेलीच मारले या सगळ्यांनी, तर मी मेलं तर ठीक आहे, पण न्याय भेटला पाहिजे. आणि ही लढाई आमची न्यायाची आहे.
यानंतर आपली भूमिका काय राहणार आहे?
त्याचं सरपंच पदाने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ना तो सरपंच की लढला नाही पाहिजे, लिगली त्याच्यावरती बंद आली पाहिजे. माझ्या घराला लाईट नाही दिली, पाणी नाही दिलं, घर बांधू दिलं नाही, आणि आज माझी आई तिथे लावारी सारखी पडू नये, मला घर नाहीये तिथे, तिथे नेऊन तिला ठेवायला सुद्धा चार घंटे कुठे नेऊन ठेवू मी? रस्त्यात आणून ठेवू की कुठे नेऊन ठेवू? दोन महिने परत सांगता येत नाही.
प्रशा- प्रशासनाने आपल्याला काही आवाहन केलं आहे का?
प्रशासनाने आता एफ I R register करून घेतला याच्या अंतर्गत की म्हणजे त्यांनी खंडणी केली किंवा हे केले म्हणून, पण आता त्याच्यावरती त्या ह्याच्यावरती सगळ्या आमदाराचा सुद्धा हात आहे, त्याच्यामुळे तो अरेस्ट होईल की नाही याची सुद्धा आम्हाला शाश्वती नाहीये. तिथे लावारी सारखी मौत आहे. लोकप्रतिनिधी मधून काय काम आहे यांचं? लोकप्रतिनिधी मधून एका सुद्धा आमदाराचा किंवा कोणा सुद्धा आमदाराचा किंवा कोणाचा आम्हाला फोन सुद्धा आला नाही. आम्ही म्हणजे गेली माझी आई पंधरा दिवस झाले खेटा मारते सगळ्या सगळ्या याच्या तहसीलच्या खेट्या मारल्या, कलेक्टर ऑफिसच्या खेट्या मारल्या, किती खेट्या मारायच्या, म्हणजे कुठून तरी न्याय भेटला पाहिजे ना. न्याय जर असा म्हणजे एवढा जर म्हणजे जीव देऊन जर न्याय मिळत असेल असं कोणाला न्याय हवा यार?
एफ I R मध्ये नेमकं काय नमूद केले आहे?
एफ I मध्ये नमूद केल्याप्रमाणे म्हणजे त्यांनी सांगितले की त्यांनी म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त केले आणि ते त्याच्यामुळे आत्महत्या झालेली आणि खंडणीचा सुद्धा गुन्हा आहे की त्याने वसुली करण्याचा माझ्या बापाला वसुलीसाठी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत त्यांनी, ग्रामसेवकांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याचं नाव काय ग्रामसेवकाचं? नारनाळीकर आहे. आणि आत्ताचा सुद्धा ग्रामसेवक, त्याचं नाव काय? नाही तर ते नारनाळीकर आणि त्याच्या अगोदरचा पण खोट खोटे सगळे डॉक्युमेंट्स दिलेले. माझ्या बाप शेतकरी आहे, समजत नाही म्हणून फसवण्यासाठी. आणि ज्या ज्या वेळेस बांधकामाच्या परमिशन म्हणजे आम्ही जिकडे जिकडे जातो त्यांचं सगळ्यांचं असतं की बांधकामाची परमिशन घ्या, अर्ज द्यायला भाऊ जातोय, दाखवलं ते व्हॉट्सअपचं, अर्ज घेत नाही म्हणून तो पळून जातो, तो अर्ज देऊ नको मला. व्हॉट्सअपला अर्ज पाठवले शेवटी आम्ही की बाबा घे. आणि जिकडे जातो तिकडे थैलीभर पैशाची मागणी करतोय. आणायची किडण्या विकून देऊ का आता? कुठले पैसे तू थैलीभर मी आणून आणि कसे देऊ पैसे? अंत्यसंस्कार करायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत, मग याला थैलीभर पैसे कसे देऊ? घर हा माझा घर हा माझा हक्क आहे, हक्क माझाच नाही, प्रत्येकाचा हक्क आहे. आणि तो हक्क भंग करण्याचं काम तहसीलदारांनी सुद्धा केलं, खोटा रिपोर्ट प्रिपेअर करून दिलाय.
आपण जिल्हा अधिकाऱ्याकडे गेला होता त्यावेळी जिल्हा अधिकारी यांनी काय म्हटलं?
जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलंय की गाव डिक्लेअर निघालेलं आहे, डिक्लेअर निघालेल्या गावामध्ये कुठल्याच कुठल्याच म्हणजे त्या सिस्टमला काम करता येत नाही. तर खोटे पंचनामे करू करू पंचवीस वर्षापासून त्रास दिला माझ्या बापाला. त्या पंचवीस वर्षात त्रासाचा जोपर्यंत त्याचं कॅल्क्युलेशन करून निघत नाही ना सोल्युशन, तोपर्यंत मी ते बॉडी सुद्धा हातात घेणार नाहीये. घरकुल मिळालेलं होतं, त्याचं घर बांधणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाचा आहे अधिकार. आज तुम्ही जाऊन बघा, त्याचे फुटेज बघा, लाईव्ह फुटेज दाखव बाबा यांना. तिथे काम बंद करायला सांगितलंय, काम आलेलं काम करायला आलेल्या लोकाला गावचा सरपंच धमक्या देतो, तुम्हाला तोडतो, हाणतो, दहा माणसं डांबून टाकतो.
असं डांबून टाक.
आणि पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचं सांगतोय की मी एवढे मर्डर करतो, मला सहा महिन्यात माझा बाप बाहेर आणतो. तर त्याचा बाप मला जाणून घ्यायचा आहे की कोण आहे, की एवढे मर्डर केलं तरी तो बाहेर आणतो म्हणतोय.
चोवीस तास चोवीस तास तडपून तडपून आहे
आता कसा बाहेर येणार आहे आम्हाला बघायचंय.
आराम करणं.
आपण या ठिकाणी पाहू शकतात की जी मयत महिला आहे त्या मयत महिलेचे पती या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया.
या का मामा?
हा.
मामा, काय सांगणार आहेत? आपली पत्नी आज या ठिकाणी प्रशासनाच्या जाचाला कंटाळून मेली असं आपल्या मुलाकडून सांगण्यात येत आहे.
जाचाला पंचवीस वर्षाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या म- बायकोनं तर केली, परी मजीत सुद्धा इच्छा आहे बघा त्या गावात राहून आत्महत्या करून घेऊन मरून जावं. न्याय कुठलाच मिळणार आलाय, पाणी प्यायला मिळणार, लाईट दहा वर्षाला लाईट याला शिकवायचं.